विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या NEP 2020च्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार आपल्याकडे यावर्षी काही नवीन PG courses launch झालेले आहेत, ते अभ्यासक्रम सुरू झालेले आहेत. ते स्क्रीनवर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेले आहेत. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, इतिहास, लोकप्रशासन, अर्थशास्त्र, त्याचबरोबर वाणिज्य म्हणजेच कॉमर्स आणि त्यानंतर physics, chemistry, biology, botany, zoology, environmental sciences आणि याशिवाय एखादा जर काही विषय असेल तर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार म्हणजे NEP 2020च्या नवीन पॅटर्ननुसार इंट्रोड्यूस झालेले आहेत. या सर्व अभ्यासक्रमांच्या नवीन धोरणानुसार यावर्षीची त्यांची प्रश्नपत्रिका कशी असणार आहे ती आपण जाणून घेणार आहोत. त्या प्रश्नांचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला या सर्व प्रश्नपत्रिकासाठी उत्तरपत्रिका किती पानांची असणार आहे, त्यानुसार तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर किती पानामध्ये लिहिलं पाहिजे, का लिहिलं पाहिजे, कसं लिहिलं पाहिजे, या सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की NEP 2020च्या शैक्षणिक धोरणानुसार जो तुमचा 70 गुणांचा पेपर असणार आहे त्याचा एकूण प्रश्नांचं स्वरूप कसं असणार आहे ते आता आपण पाहतोय. स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की क्रेडिट 4चा कोर्स जो असणार आहे त्यासाठीचे एकूण गुण असणार आहेत 70 आणि त्यासाठीचा वेळ तुम्हाला विद्यापीठानं निर्धारित करून दिलेला आहे तो म्हणजे 2.5 तासांचा, म्हणजेच 2.5 तासांचा वेळ तुम्हाला या पेपरसाठी असणार आहे. यामध्ये एकूण पहिला प्रश्न जो असणार आहे त्या पहिल्या प्रश्नामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दिसते की त्यामध्ये एकूण 2 प्रश्न दिलेले असतील आणि त्या दोनपैकी तुम्ही कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे. या प्रश्नाचं स्वरूप सामान्यतः दीर्घोत्तरी स्वरूपाचं असणार आहे आणि यामध्ये कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त 3 उपप्रश्न असण्याची शक्यता आहे. म्हणजे कसं की एकाच प्रश्नामध्ये जोडून जे 2 किंवा 3 प्रश्न असतात ना, तर ते आपण लक्षात घ्यायचे आणि त्यानुसार आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. सामान्यतः आकलन आणि उपयोजन हे जे स्तर त्याला आपण मध्यम स्वरूपाचे प्रश्न म्हणतो, अवघड स्वरूपाचा प्रश्न म्हणतो, अशा स्वरूपाचा हा प्रश्न असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही साधारणतः 200 ते 250 शब्दामध्ये लिहायचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला गुण आहेत एकूण 10 गुण. या प्रश्नाचं उत्तर साधारणतः स्क्रीनवर मी तुम्हाला सांगितलं आहे की 2 पेजेस लिहायचं आहे, परंतु काही वेळेला तुम्ही याचं उत्तर साधारणतः 3 पेजेसपर्यंतसुद्धा जाऊ शकता. ते कसं जाऊ शकता, का जाऊ शकता याचं उत्तर तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये सांगणार आहे, पुढेच आपण कंटिन्यू करणार आहोत. दुसरा प्रश्न देखील अशाच प्रमाणे असणार आहे, तो देखील 10 गुणांसाठी असणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला 200 ते 250 शब्दांची मर्यादा आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 हे प्रामुख्यानं 10 गुणांचे प्रश्न असणार आहेत आणि यापैकी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला ऑर प्रश्न असणार आहे. म्हणजे त्या दोन्हीपैकी तुम्ही कुठला तरी एक प्रश्न सोडवायचा आहे. म्हणजे प्रश्न 1 मध्ये 2 प्रश्न असतील, जसं की किंवा जसं असतं त्यानुसार तुम्ही त्यापैकी एक प्रश्न तुम्हाला आवडतो तो तुम्ही सोडवू शकणार आहे आणि त्याची देखील शब्दमर्यादा ही 200 ते 250 असणार आहे. स्वरूपसुद्धा मी तुम्हाला सांगितलं की मध्यम ते अवघड दर्जा जो असतो साधारणतः आकलन आणि उपयोजनात्मक स्वरूपाचा तो प्रश्न असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 10 गुण असणार आहेत.
प्रश्न क्रमांक 4 जो असणार आहे त्या 4मध्ये तुम्हाला प्रामुख्यानं एकूण खालीलपैकी कोणतेही 5 प्रश्न सोडवा, खालीलपैकी कोणत्याही 5 प्रश्नांची थोडक्यात उत्तरे द्या अशा स्वरूपाचा प्रश्न असणार आहे. आणि त्या चौथ्या प्रश्नामध्ये प्रामुख्यानं तुम्हाला एकूण 6 उपप्रश्न दिलेले असतील. या 6पैकी तुम्हाला जे जास्त ज्या प्रश्नामध्ये तुमची अभिरुची आहे, ज्या प्रश्नामध्ये तुमचं जास्त प्रावीण्य आहे, ज्या प्रश्नाचं उत्तर आपण अधिक चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो असं वाटतं, असे कुठलेही इंटरनल 5 प्रश्न तुम्ही निवडू शकणार आहे. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर साधारणतः तुम्ही 100 ते 125 शब्दामध्ये लिहायचं आहे. त्याच्यासाठी जी शब्दमर्यादा 1 पेज असणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक उपप्रश्नाला 5 गुण असणार आहेत, म्हणजेच त्याचे एकूण गुण होतील 25. आणि पाचवा जो प्रश्न असणार आहे त्या पाचव्या प्रश्नामध्ये खालीलपैकी कोणतेही 5 प्रश्न सोडवा किंवा खालीलपैकी कोणत्याही 5 प्रश्नांची उत्तरे द्या असा एक कॉमन प्रश्न असेल आणि त्याखाली तुम्हाला परत 6 उपप्रश्न असतील आणि या 6पैकी इथे देखील तुम्ही कुठलेही 5 उपप्रश्न सोडवणं गरजेचं आहे. याचं स्वरूप हे सामान्यतः अतिलघुत्तरी, ज्याला आपण निम्न स्वरूपाचे प्रश्न म्हणतो, खूप सोप्या स्वरूपाचे प्रश्न म्हणतो, की जसं की एखादी संज्ञा स्पष्ट करा, संकल्पना स्पष्ट करा, शैक्षणिक तत्त्वज्ञानाच्या व्याख्या लिहा किंवा याचे संप्रदाय लिहा, याचे वैशिष्ट्ये नमूद करा, अशा स्वरूपाचा तो प्रश्न असणार आहे. याचं उत्तर तुम्ही साधारणतः 50 ते 60 शब्दामध्ये लिहायचं आहे आणि इथं लिहिलं आहे की एक हाफ पेजेसमध्ये तुम्ही ते उत्तर लिहू शकता किंवा पूर्ण एक पानावर उत्तर तुम्ही ते लिहू शकता. आणि याच्यासाठीची जी शब्दमर्यादा आहे ती प्रामुख्यानं एकूण 50 ते 60 शब्द सांगितली आणि प्रत्येक प्रश्नाला या 3 गुण असणार आहेत, म्हणजे 3 5 15 असे एकूण आपली जी प्रश्नपत्रिका असणार आहे. पहिले 3 प्रश्न 30 गुण, 10 10 10 असे प्रश्न, पहिला प्रश्न, दुसरा, तिसरा असे 30 गुण होतील. प्रश्न चौथ्याचे 25 गुण होतील. 30 आणि 25 40, 50 55 झाले. आणि शेवटचा जो पाचवा प्रश्न असणार आहे तो 3 5 15 असा 15 गुणांचा असणार आहे. एकूण तुमची ही अशा प्रकारची जी प्रश्नपत्रिका आहे ती सामान्यतः म्हणजे 70 गुणांची असणार आहे. आता ह्या 70 गुणांच्या प्रश्नपत्रिकेसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जी उत्तर पुस्तिका विद्यापीठ देणार आहे ती उत्तरपत्रिका प्रामुख्यानं 20 पेजेसची असते, परंतु त्यातले 2 पेजेस हे प्रामुख्यानं जी छापील स्वरूपाची माहिती असते, म्हणजे फ्रंट पेजला तुमचं सीट नंबर, तुमचं सेंटर क्रमांक, तुमच्या अभ्यासक्रमाचं नाव, तुमचा PRN number अशा स्वरूपाची माहिती असणार आहे. त्यामुळे ते एक पेज गेलं आणि त्याच्या बॅकची साईट आहे ज्याला आपण सेकंड पेज म्हणूया, त्या सेकंड पेजवर सामान्यतः परीक्षेसंदर्भातल्या सूचना असतात की तुम्ही पेपर सुवाच्य व वाचनीय अक्षरामध्ये लिहा, कॉपी केस वगैरे इतर सगळ्या ज्या की जनरल इन्स्ट्रक्शन्स असतात त्या असतात. आणि त्याचबरोबर तुमचे जे एक्झामिनर असतात त्या एक्झामिनरला मार्क नोंदवण्याची सोय असते. त्यामुळे तुमचे ती 2 पेजेस ऑलरेडी ती छापील स्वरूपाचे असणार, राहिले 18 पेजेस, 18 पेजेसच शिल्लक राहिलेली आहेत आपल्याला. तर मग या 18 पेजेसमध्ये तुम्हाला प्रामुख्यानं एक अट आहे महत्त्वाची विद्यापीठाची की प्रत्येक प्रश्न हा तुम्हाला नवीन पेजवरच घ्यायचा आहे.
म्हणजेच आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे नवीन पानावर सुरुवात करायची. त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की तुमचा जो पहिला 10 गुणांचा प्रश्न आहे तो साधारणतः तुम्ही जर का 2 पेजेसमध्ये लिहिला तर त्याच्यासाठी पहिल्या 3 प्रश्नांसाठी 6 पेजेस जातील. नंतरचा चौथा प्रश्न घेतला तर त्याच्यासाठीचे 5 पेजेस जातील, म्हणजे पहिले 6, दुसरे 5, 11 आणि त्यानंतर पाचवा प्रश्न आहे त्याच्यासाठी देखील 5 पानं जर का आपण यूज करायचं ठरलं तर ते आपले एकूण 17 पेजेस जातील. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या की विद्यापीठ तुम्हाला पुरवणी देणार नाही आहे, तेव्हा तुमच्यावर ते अवलंबून असणार आहे की कुठल्या प्रश्नासाठी तुम्ही किती पेजेस द्यायचे. तर माझं असं तुम्हाला एकूण माझं जे काही विद्यापीठाच्या संदर्भातला साधारणतः 2009पासूनचा अनुभव आहे की मी या विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांसाठी केंद्र समन्वयक म्हणून कार्य केलेलं आहे, काही विषयाच्या पेपर सेटरसाठी प्राश्निक म्हणून काम केलेलं आहे आणि गेली 8 वर्ष मी एका अभ्यासक्रमाचा केंद्र समन्वयक म्हणून कार्यरत आहे. तर याहून माझ्या जे लक्षात येतं तर साधारणतः तुम्हाला ज्या प्रश्नामध्ये चांगली गती त्या प्रश्नासाठी तुम्ही जास्त पेजेस यूज करू शकता. म्हणजेच पहिला जो प्रश्न असेल पहिला 10 मार्कांचा, त्याला साधारणतः तुम्ही 3 पेज जर का यूज केले तर दुसरे जे प्रश्न आहेत त्याला मात्र तुम्हाला कमी पेजेस यूज करणे. मात्र एक लक्षात ठेवा की आपल्याला 18च पानामध्ये हे प्रश्नांची उत्तरं लिहायची, त्यामुळे तुम्ही त्याच्यानुसार निर्णय घेऊ शकता. परंतु मी सामान्यपणे जे सांगितलं आहे ते 10 गुणांसाठी तुम्ही 2 पेजेस यूज करा, 5 गुणांसाठी प्रत्येकी 1 पेज यूज करा आणि 3 गुणांचा प्रश्न वाटत असला तरी मला वाटतं की एकाच पेजवर 2 प्रश्न लिहिण्यापेक्षा तुम्ही तिथं एक करू शकता की विद्यापीठानं सांगितलेलं की प्रत्येक प्रश्न नवीन पानावर इंट्रोड्यूस करायचा आहे, त्यामुळे तिथं देखील आपल्याला कदाचित उपप्रश्न आहे म्हणून त्या तिसऱ्या प्रश्नामध्ये तुम्ही एका पेजवर दुसरा प्रश्न घेऊ शकता. परंतु मला वैयक्तिकता असं वाटतं की आपण प्रत्येक प्रश्न नवीन पानावर लिहावा. त्यामुळं हा जो पॅटर्न आहे आपल्याला की 10 गुणांसाठी 2 पेजेस, 5 गुणांसाठी 1 पेजेस आणि 3 गुणांसाठी सुद्धा 1 पेजेस हा तुम्ही यूज करू शकता आणि तुम्ही स्वतःला काय अधिक चांगलं वाटतं ते देखील यामध्ये निवडू शकता. हा झाला 70 गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्या संदर्भातला फॉर्मॅट. आता विद्यार्थी मित्र हो, आपल्याकडे एक पेपर किंवा कदाचित एकापेक्षा काही पेपर हे असणार आहेत की ते फक्त 2 क्रेडिटचे असणार आहेत आणि 2 क्रेडिट्समध्ये तुम्हाला साधारणतः 35 मार्क असणार आहेत थेरी पेपरसाठी आणि त्याच्यासाठी कालावधी असणार आहे फक्त सव्वा तासाचा. आता या सव्वा तासाचा प्रश्नाचा जी प्रश्नपत्रिका असेल जी 2 क्रेडिटची ज्याला 35च गुण आहेत त्याच्यामध्ये पहिला प्रश्न जो असणार आहे तर तो 10 गुणांचा असणार आहे, त्याला देखील 2 प्रश्न असतील. प्रश्न 2 दिलेले असतील त्यापैकी तुम्ही कुठलाही एक प्रश्न सोडवायचा आहे, तो दीर्घोत्तरी स्वरूपाचा असणार आहे, ॲप्लिकेशन लेवलचा असणार आहे, त्याची काठिण्य पातळी जर अशी जास्त असणार आहे, त्याचं उत्तर देखील तुम्ही 200 ते 250 शब्दामध्ये लिहायचं आहे. मी सांगितलं की इथं तुम्ही काय करू शकता, 35 गुणांच्या पेपरसाठी तुम्हाला उत्तरपत्रिका जी असणार आहे ती विद्यापीठ माझ्या माहितीनुसार तरी 18-20 पानांची देणार आहे, जी तुम्हाला 70 गुणांसाठी होती. तर इथं तुम्ही या प्रश्नाचं उत्तर 3 पेजेस लिहू शकता. म्हणजे 3 पेजेस जर का लिहिलं तुम्ही उत्तर तर जास्ती तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे ते लिहिता येऊ शकेल. त्यामुळे इथं तुम्हाला चान्स आहे की हे पानांची कमी जास्त करायची. फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपण प्रत्येक प्रश्न हा नवीन पेजेसवर सुरू करणं अपेक्षित आहे. याच्यासाठी तुम्हाला पहिल्या प्रश्नासाठी 10 गुण आहेत. प्रश्न दुसरा आहे तो खालीलपैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवा. लघुत्तरी स्वरूपाचे प्रश्न असतील. प्रश्न एकूण तुम्हाला 3 दिले जाणार आहेत. 3 पैकी तुम्ही कुठलेही 2 प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. शब्दमर्यादा आहे 100 ते 125 शब्द. साधारणतः एका पेजेसमध्ये एवढे शब्द होऊ शकतात. शब्द काही काटेकोरपणे मोडले जाणार नाहीत, परंतु लक्षात ठेवायचं आपण की आपल्याला या दरम्यान ते उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. याच्यातल्या प्रत्येक प्रश्नाला गुण असणार आहेत 5, म्हणजे 5 गुणिले 2 बरोबर 10 गुण. आणि तिसरा प्रश्न असणार आहे खालीलपैकी कोणतेही 5 प्रश्न सोडवा. इथं छोटे छोटे जे प्रश्न असतात की संज्ञा, संकल्पना, स्वरूप, व्याख्या लिहा, अर्थ स्पष्ट करा असे, तर त्या 6 प्रश्नांसाठी तुम्हाला गुण असणार आहेत प्रत्येकी 3, असे 3 गुणिले 5 बरोबर 15 गुण. याचं उत्तर तुम्ही 50 ते 60 शब्दामध्ये लिहायचं आहे. तुम्ही इथं तुम्हाला जर का उत्तर पुस्तिका जास्त पानांची उपलब्ध असणार आहे ती तुम्ही काउंट करू शकता आणि इथं तुम्ही एका पेजवर पूर्ण उत्तर लिहिलं तर ते अधिक चांगलं होणार आहे हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं आपल्याला या प्रश्न विद्यापीठाची जी काही NEP 2020 नुसारचे अभ्यासक्रम नव्याने इंट्रोड्यूस झालेले आहेत त्यांची प्रश्नपत्रिका तुम्हाला 70 गुणांची आणि 35 गुणांची कशी लिहायची ते मी सांगितलं. विद्यार्थी मित्र हो, या व्हिडिओसोबतच मी एक महत्त्वाची मार्गदर्शन मालिका मागील काही व्हिडिओमध्ये दिलेली, तर त्यातमध्ये 5 गुणांचे जे प्रश्न आहेत ना प्रामुख्यानं त्याचं उत्तर तुम्ही कसं लिहायचं, त्याचबरोबर परीक्षेच्या संदर्भातल्या इतर महत्त्वपूर्ण बाबी ज्या असतात तर ते निश्चितपणे तुम्हाला उपयोग येणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओचा उपयोग करून घ्या आणि त्या व्हिडिओमधून सुद्धा विद्यापीठाच्या प्रश्नपत्रिकेसंदर्भातल्या उत्तरलेखनासंदर्भातल्या ज्या तांत्रिक आणि महत्त्वाच्या बाबी असतात त्या तुम्ही जाणून घेऊ शकता. निश्चितपणे या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल याची मला पूर्ण खात्री आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हाला तुमच्या परीक्षेतील यशासाठी मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओच्या रूपात. तोपर्यंत thank you so much.